मी एपीआय संतोष माने पोलीस स्टेशन पारद पोलीस स्टेशन पारद येथे दिनांक नऊ दोन हजार पंचवीस रोजी अपराध क्रमांक दोनशे अठ्ठावीस अब्लिक पंचवीस कलम दोनशे अठ्यान बीएनएस भारतीय दंड संहितानुसार दाखल असून सदर गुन्ह्यात आनव्या येथील जुने हेमाडपंथी महादेव मंदिर येथे कोणीतरी अज्ञात इसमाने गोमासाचे तुकडे आणून टाकल्याने अवविटंबा केल्यामुळे सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला होता सदरच्या गुन्ह्याच्या तपासात मान्य पोनी किरण बिडवे एपीआय संतोष माने वीएसआय न माने यांनी कसून केला असता सदर गुन्ह्यात काही सीसीटीव्ही फुटेज मिळून आले असून सदर फुटेजचे अवलोकन केले असता त्यातील आरोपी नावे नंदकिशोर सुरेश वडगावकर वय अडतीस वर्ष राहणार आनो हा मिळून आले आणि त्याला ताब्यात घेतल्यावर विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबूल दिली असून सदर आरोपीचे याचे घरे मंदिराच्या बाजूला असून मागे बांधकाम कारण असतो त्याच्या घराच्या बांधकाम करता परवानगी परवान विभाग नाकारण्यात आली होती याचाही राग होता व इतर कारणामुळे सदर कृत्य केल्याबाबत सांगत आहे पुढील सविस्तर तपास सुरू असून सदरचा तपास माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब अप्पर पोलीस अधीक्षक नोपानी साहेब आणि एसडीपीओ नितीन कटेकर साहेब यांच्या मार्गदर्शन केले आम्ही एपीआय मी एपीआय संतोष माने पोलीस स्टेशन पारद पोलीस स्टेशन पारद येथे दिनांक नऊ दोन हजार पंचवीस रोजी अपराध क्रमांक दोनशे अठ्ठावीस अब्लिक पंचवीस कलम दोनशे अठ्याण्णव बीएनएस भारतीय दंड संहितानुसार दाखल असून सदर गुन्ह्यात आनव्या येथील जुने हेमाडपंथी महादेव मंदिर येथे कोणीतरी अज्ञात इसमाने गोमासाचे तुकडे आणून टाकल्याने सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला होता सदरच्या गुन्ह्याच्या तपासात मान्य पोनी किरण बिडवे एपीआय सदर गुन्ह्यात काही सीसीटीव्ही फुटेज मिळून आले असून सदर फुटेजचे अवलोकन केले असता त्यातील आरोपी नावे नंदकिशोर सुरेश वडगावकर वय अडतीस वर्ष राहणार हा मिळून आल्याने त्याला ताब्यात घेतल्यावर विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबूत दिली असून सदर आरोपीचे याचे मंदिराच्या बाजूला असून मागे ही कारणास्तव त्याच्या घराच्या बांधकामा करता परवानगी परवादान्न विभाग नाकारण्यात आली होती याचाही राग होता व इतर कारणामुळे सदर कृत्य केल्याबाबत सांगत आहे पुढील सविस्तर तपास सुरू असून सदरचा तपास माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बनसल साहेब अप्पर पोलीस अधीक्षक नोपानी साहेब आणि एसडीपीओ नितीन कटेकर साहेब यांच्या मार्गदर्शन केले आम्ही एपीआय संतोष मान्य करत आहोत